श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, दत्त जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजच्या या दत्त जयंती विशेष व्हिडिओमध्ये धर्मशास्त्रानुसार भगवान दत्तात्रेयांची विशेष उपासना सांगितली आहे. हिंदू धर्मानुसार मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला भगवान दत्तात्रेय प्रकट झाले. या दिवशी भगवान दत्तात्रेयांच्या बालस्वरूपाची पूजा केल्याने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. दत्त जयंतीच्या दिवशी दत्त तत्व पृथ्वीवर सामान्यपेक्षा एक हजार पट जास्त सक्रिय असते. या दिवशी दत्ताचे नामस्मरण करून त्यांची पूजा केल्याने दत्त तत्वाचा जास्तीत जास्त फायदा होतो. दत्त जयंती साजरी करण्यापूर्वी सात दिवस गुरुचरित्राचे पठण करण्याची परंपरा आहे. याला गुरुचरित्र सप्ताह म्हणतात. भजन, पूजा आणि विशेषतः कीर्तन इत्यादी दत्तभक्तीचे प्रकार प्रचलित आहेत. महाराष्ट्रातील नरसोबाची वाडी, औदुंबर, गाणगापूर अशा प्रसिद्ध दत्तक्षेत्री या सणाला विशेष महत्त्व आहे. तमिळनाडूतही दत्त जयंती साजरी केली जाते. काही ठिकाणी या दिवशी दत्त यज्ञ केला जातो. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप त्रस्त असाल आणि तुमची समस्या दूर होत नसेल तर आज तुम्ही दिवसभरात कधीही हे उपाय करू शकता. या उपायांचे पालन केल्याने तुम्हाला तुमच्या दुखण्यात आराम मिळेल आणि तुमची समस्या आपोआप संपेल. ओम digambaraय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. आंघोळ केल्यानंतर स्वच्छ व धुतलेले कपडे परिधान करा. तुमच्या घरातील किंवा दत्तात्रेय मंदिरातील पूजा कक्षात जा आणि आसनावर बसा. गणेशजींसोबत तुमचे आवडते दैवत गुरुदेव, भगवान शिव आणि माता पार्वतीचे ध्यान करा. यानंतर दिलेल्या दत्तात्रेय गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. नामजप केल्यावर तुमच्या अडचणी दूर करण्यासाठी त्यांना प्रार्थना करा आणि तुमच्या क्षमतेनुसार पशु पक्ष्यांना खायला द्या. तुमची समस्या पूर्णपणे दूर होईपर्यंत हा प्रयोग करत राहा. काही दिवसातच तुमची समस्या पूर्णपणे दूर होईल आणि सौभाग्य प्राप्त होईल. हिंदू धर्मशास्त्रानुसार प्रचलित असलेले काही उपाय येथे देत आहोत. संपूर्ण श्रद्धेने व भक्तिभावनेने याची उपासना केल्यास भगवान दत्तात्रेयांची संकटकाळी विशेष कृपा प्राप्त होते. अपघातापासून बचावासाठी काळ्या कपड्यात वाळलेलं नारळ दत्ताला अर्पित करा. परीक्षेत यश मिळवण्यासाठी पाणी भरलेल्या तांब्याच्या ताटलीत दिवा लावून दत्तात्रेयाला अर्पित करावे. शत्रूंपासून सुटकारा मिळवण्यासाठी विड्याच्या अकरा पानांवर पाच ते पाच लवंगा ठेवून दत्ताला अर्पित कराव्या. भाग्य उजळण्यासाठी तुळशीच्या माळेने ओम विष्णुदत्ताय नमः मंत्र जपवा. वाद टाळण्यासाठी दत्ताला काळे मिरीचे सहा दाणे अर्पित करून पाण्यात प्रवाहित करावे. नुकसान टाळण्यासाठी दत्ताला वड्याच्या पानांची माळ अर्पित करावी. श्री गुरुदेव दत्त. हे सर्व उपाय संपूर्ण श्रद्धेने करण्यासोबतच आपापली नित्यकर्मे सुद्धा चांगली असली पाहिजेत. या व अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा.